नमस्कार मंडळी, कडाक्याची थंडी म्हटलं की शरीराला गरमी भेटण्यासाठी आपण वेगवेगळे पदार्थ रोजच्या जेवणात बनवतो. तर तुम्हाला कळालंच असेल व्हिडिओ पाहताना आज मी तुम्हाला ढाब्या हॉटेलसारखी परफेक्ट डाळ खिचडी कशी बनवायची ते सांगणार आहे. आपण ह्या खिचडीचा स्ट्रक्चर पाहू शकता, एकदम परफेक्ट हॉटेल ढाब्यासारखा आहे. सहसा घरी डाळ खिचडी बनवली की पाणी जास्त पडतं किंवा पाणी कमी पडून डाळ खिचडी एकदम मोकळी होते व तिची चव बिघडल्याने घशाखाली खिचडी जातच नाही. या सर्व चुका कशा टाळायच्या अशा सर्व टिप्स मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे व सर्व साहित्याचे माप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, एकदा चेक करा. व्हिडिओ पूर्ण पहा. रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक शेअर करायला विसरू नका. तर सर्वात महत्त्वाचे टिप्स, डाळ खिचडीसाठी तांदूळ कोणते वापरायचे व माप किती व कसं घ्यायचं. इथे मी एक वाटी कोलम तांदूळ घेतले आहे. तुम्ही ह्या जागी बासमती तांदूळ घेतलं तरी चालणार, पण सहसा ढाब्यावर बनणारा डाळ खिचडीसाठी कोलम तांदूळ वापरले जातात. इंद्रायणी तांदळाचा वापर करायचा नाही, नाहीतर बारीक तुकडे असलेले तांदूळ वापरलं तरी चालेल व बासमती तांदूळ सुद्धा वापरला तरी चालेल. मी इथे एक मोठी वाटी कोलम तांदूळ म्हणजेच 1 कप इतक्या प्रमाणात घेतले आहे. जवळपास हे 4 ते 5 लोकांसाठी डाळ खिचडी सहज बनेल. कोणतीही वाटी सेट केलं तर माप घेताना परफेक्ट मेजरमेंट भेटणार आणि तितक्याच प्रमाणात पॉलिशवाली मूग डाळ. तुम्ही मूग डाळीचं प्रमाण कमी करायचं नाही, थोडंसं तांदळाचं प्रमाण कमी केलं तर चालणार, पण मूग डाळीचं प्रमाण कमी करू नका. या डाळीला व तांदळाला 2 ते 3 वेळा हलक्या हाताने रगडून रगडून चांगल्या प्रकारे धुवून घ्या. यामधील अगोदर धूळ, माती व जो काही स्टार्च आहे तो निघून जायला पाहिजे. असं चांगल्या प्रकारे 2 ते 3 वेळा धुतलं की तांदूळ डाळ बुडेल इतकं पाणी या भांड्यात भरा व जास्त वेळ ह्याला भिजत ठेवायचं नाही. मी तुम्हाला झटपट पद्धतीने हॉटेल ढाब्यासारखी डाळ खिचडी बनवून दाखवणार आहे. फक्त 5 ते 7 मिनिटच ठेवा, तोपर्यंत आपण पुढील तयारीला लागू. इथे मी गॅसवर कुकर ठेवला आहे. त्या कुकरमध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. तुम्ही या जागी बटर सुद्धा वापरू शकता. चांगला फ्लेवर तर येणारच, पण चांगली चव सुद्धा येणार. तसं बघायला गेलं तर तेल पण वापरू शकता, पण चव तशी येणार नाही जशी हॉटेल ढाब्यासारखी येते. तूप गरम झालं की 2 तमालपत्र वापरायची आहेत. सोबतच 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, आणखीन चांगला फ्लेवर येण्यासाठी पाव चमचा हिंग वापरायची आहे. थोडेसे कढीपत्ता वापरायचे आहेत. आता यामध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे उभे कापून घ्यायचे आहेत. कांद्याचे प्रमाण तुम्ही कमी केलं तरी चालेल. तर इथे अगोदर कांद्याचे कच्चेपणा जाईपर्यंतच परतवून घ्यायचे आहे. इथे जास्त कांदा लाल होऊ देऊ नका. कांदे फ्राय होईपर्यंत आपण एक सिक्रेट मसाला तयार करूया. इथे मी खल्लूमध्ये 15 ते 20 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत. सोबतच 3 ते 4 लहान तुकडे आलं, थोडासा रंग येण्यासाठी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आहे. हा सिक्रेट साहित्य हॉटेल ढाब्यामध्ये वापरला जातो. डाळ खिचडी बनवताना आलं लसणाची पेस्ट अजिबात वापरायची नाही. आलं लसणाची पेस्ट वापरल्याने ती टेस्ट येत नाही जी हॉटेल ढाब्यासारखी येते. जास्त बारीक वाटत बसायचं नाही, असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता थोडा वेळ ह्याला इथेच ठेवू. आता इथे जवळपास मंडळी 2 मिनिटं झालेली आहेत. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता कांदा जास्त लाल झालेला नाही, फक्त थोडासा पिवळा पडला आहे. आता ह्या वेळेस मी इथे 2 मोठ्या आकाराचे टमाटर बारीक कापून घेतलेले आहेत.
आणि सोबतच 3 हिरव्या मिरच्या असं उभ्या कापून घ्यायच्या आहेत. फ्लेवर चांगला येईल, बारीक मिरच्या कापू नका. आता इथे आपण टमाटर वापरल्याने लवकरात लवकर शिजण्यासाठी चवीनुसार मीठ वापरा व ह्या सर्व जिन्नसांना मिक्स करत थोडेसे टमाटर शिजेपर्यंत गॅसला मध्यम आचेवर ठेवून 2 मिनिटांपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता थोडासा टमाटरचा कच्चेपणा गेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला जो आपण सिक्रेट मसाला बनवला आहे तो ह्या मसाल्यामध्ये पूर्ण काढून घ्यायचा आहे व चांगल्या प्रकारे ह्याला तूप सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. या मसाल्याची इतकी चांगली चव येते, एकदम उत्तम हॉटेल ढाब्यासारखी तुम्हाला चव पाहिजे असेल तर हा सिक्रेट मसाला वापरा. मी तुम्हाला अगोदरच काही टिप्स सांगितले आहे, पुन्हा एकदा टिप्स सांगतो. पहिली टिप, तांदूळ इंद्रायणी घेऊ नका, त्यामुळे भात प्रमाणापेक्षा जास्त चिकट होणार, त्यामुळे डाळ खिचडी बिघडण्याची जास्त शक्यता असते. कोलम किंवा बासमती किंवा बारीक तुकडे असलेले तांदूळच घ्या. दुसरी टिप्स, मूग डाळीचे प्रमाण जास्त घेतलं तरी चालणार, पण तांदळाचं प्रमाण जास्त घेऊ नका. तिसरी टिप्स, 5 मिनिटांपर्यंतच तांदूळ डाळ भिजत ठेवा, त्यापेक्षा जास्त भिजत ठेवू नका, म्हणजे अर्धा तास तांदूळ डाळीला भिजत ठेवायचं नाही. चौथी टिप्स, कधीही डाळ खिचडी बनवताना तेलाचा तडका किंवा पुळणी देऊ नका. तेलाची चव सुगंध चांगल्या येण्यासाठी तूप किंवा बटरच वापरायचा आहे. पाचवी टिप्स, आलं लसणाची रेडीमेड पेस्ट वापरू नका, शक्य असेल तितकं जाडसर ठेचून घ्या, उत्तम चव येणार. या सर्व चुका टाळल्या तर परफेक्ट चवदार हॉटेल ढाब्यासारखी डाळ खिचडी घरच्या घरी सहज बनवता येणार. आता पाहू शकता मंडळी, या मसाल्याला मस्त तूप सुटलेलं आहे आणि काय मस्त सुगंध दरवळायला लागला आहे आत्तापासूनच. आता या स्टेजवर आपल्या आवडीनुसार भाज्या वापरायच्या आहेत. इथे मी एक गाजर घेतला आहे बारीक कापून, एक मोठ्या आकाराचा बटाटा मध्यम टाईपमध्ये कापलेला आहे, थोडेसे हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. आता ह्या मसाल्यात ह्या भाज्या एकजीव करत चांगल्या प्रकारे 2 मिनिटांपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या जे आवडतात म्हणजे फ्लॉवर, बीन्स, ढोबळी मिरची सुद्धा वापरू शकता. आता पाहू शकता आपण मस्त तूपही सुटलेलं आहे, 2 मिनिटांपर्यंत परतवून झाला आहे. आता ह्या वेळेस काही पावडर मसाले वापरायचे आहेत चव आणखीनच दुपटीने वाढण्यासाठी. पाव चमचा हळद पावडर रंग येण्यासाठी, सोबतच अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, बस इतकेच मसाले वापरायचे आहे, यापेक्षा एक्स्ट्रा काही वापरू नका. आता पुन्हा 1 ते 1.5 मिनिटापर्यंत सर्व जिन्नसांना एकजीव करत परतवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला अजिबात फास्ट करायचा नाही, मध्यम आचेवरच ठेवून परतवून घ्या, नाहीतर मसाले जळण्याची जास्त शक्यता आहे. असं 1 मिनिटापर्यंत मसाले परतवून झाले की आता ह्या वेळेस भिजत ठेवलेले तांदूळ डाळ ह्या मसाल्यामध्ये काढून घ्यायचे आहे व तांदूळ डाळीमधलं संपूर्ण पाणी मी इथे काढून घेतलेलं आहे व ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचे आहे आणि मूग डाळीचा थोडासा कच्चा वास जाईपर्यंत 1 ते 2 मिनिटापर्यंत परतवून सुद्धा घ्यायचं आहे. मी जितकं ह्या रेसिपीसाठी साहित्याचं प्रमाण तुम्हाला दाखवलं आहे, जवळपास 4 ते 5 लोकांसाठी पुरेशी डाळ खिचडी होणार. असं 2 मिनिटापर्यंत तांदूळ डाळीला परतून झालं की आता पाणी किती वापरायचं ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. इथेच सर्वांच्या हातून हमखास चूक होते. आपण तांदूळ डाळ 1-1 कप वापरला आहे, म्हणजे टोटल 2 कप वापरला आहे आणि ज्या वाटीने प्रमाण मोजलं आहे त्याच वाटीने बरोबर 6 कप पाणी मोजून घ्यायचं आहे. इथे 3 वाट्या पाणी टाकलेलं आहे मी. ही झाली चौथी वाटी, आता ही झाली 5वी वाटी व शेवटची 6 वाटी बरोबर पाणी झालेलं आहे. कुकर मी परफेक्ट वापरला आहे म्हणून पाणी बरोबर बसलं आहे. तुमचं कुकर मोठं असेल तर अर्धा ते 1 कप पाणी वापरलं तर काहीच हरकत नाही, पण पाणी कमी पडता कामा नये. आता मात्र ह्या वेळेस तुम्हाला वाटलंच तर ह्या मसाल्याचे पाणी चाखून घ्या. मीठ कमी जास्त असेल तर मीठ वापरा. असं सर्व जिन्नसांना पाण्यात एकजीव केलं की कुकरचं झाकण लावून 1 शिट्टी फास्ट गॅसवर द्यायची आहे आणि 2 शिट्ट्या मध्यम आचेवर द्यायच्या आहेत. आता इथे सर्व शिट्ट्या कुकरला लावून झाल्या आहेत व कुकरमधील संपूर्ण हवा सुद्धा निघून गेलेली आहे. झाकण काढल्यावर आपण पाहू शकता मंडळी, काय मस्त सुगंध दरवळत आहे. नुसत्या वासानेच खाऊशी वाटणारी एकदम परफेक्ट कलर आलेली डाळ खिचडी आणि पाहताना परफेक्ट स्ट्रक्चर सुद्धा आलेलं आहे, एकदम हॉटेल ढाब्यासारखी. सर्वांना एकच प्रॉब्लेम होतो, कुकरमध्ये खिचडी बनवलं की एकतर जास्त घट्ट होते किंवा मोकळी होते. अशा चुका पाणी कमी जास्त पडल्याने, तांदूळ डाळीचे प्रमाण कमी जास्त घेतल्याने पण होते. पण ही पद्धत एकदा करा व कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा मला. जास्त जोरात मी चमचा चालवत नाही, हलक्या हाताने चमचा मी फिरवत आहे, नाहीतर डाळ आणि तांदूळ मॅश होणार. आता ह्याची चव आणखीनच वाढणार आहे. तर इथे मी एका तडका पॅनमध्ये 1 चमचा तूप घेऊन त्याला कडकडीत गरम करून घेतलेला आहे. 1 चमचा जिरे, पाव चमचा हिंग, थोडेसे कढीपत्ता व शेवटी बेडगी मिरची तडक्यात वापरायची आहे व चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. जास्त गरम करत बसू नका तडका, नाहीतर तेलामध्ये मसाले जळणार, म्हणून गॅस बंद करून असे सर्व जिन्नस टाकून घ्यायचे आहेत. आता तडका ह्या डाळ खिचडीवर वरतून पसरवून घ्यायचा आहे. हॉटेल ढाब्यावर जशी खिचडी भेटते ना तशीच वरतून पसरवून घ्यायचं आहे. मस्त तुपाचा तडका देऊन खायचा आहे. हाताची बोटं चाखत चाखत एका झटक्याने खिचडी सर्वजण नक्की फस्त करणार. वरतून अशी थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे, गार्निशिंगसाठी आहे. असं मस्त प्लेटमध्ये गरमागरम डाळ खिचडी सर्व करून घ्यायची आहे आणि त्यासोबत तोंडी लावायला पापड, कांदा, तळलेली हिरवी मिरची असं मस्त तोंडी लावायला पदार्थ घेतलं तर संध्याकाळच्या जेवणाला एक्स्ट्रा भाजी, चपाती, भाकरी बनवायची काय गरज आहे. या रेसिपीमध्ये जितके पण मी टिप्स सांगितले आहे त्या फॉलो करा, नक्कीच ढाब्यासारखी खिचडी होणार ही मी 100% खात्री देतो. चला तर मंडळी, पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.